नमस्कार. सफर जागतिक चित्रपट दुनियेची या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुमच्या भेटीला अजून एक दर्जेदार आणि कलात्मक चित्रपट घेऊन आले आहे आणि तो तुम्हाला निश्चित आवडेल याची मला खात्री आहे. हा माझा यूट्यूब चॅनल जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आजपर्यंत सफर जागतिक चित्रपट दुनियेची या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विविध भाषातील, विविध देशातील चित्रपटांची ओळख करून घेतली आहे. अजून अनेक चित्रपटांची ओळख करूनही घेणार आहोत. आज आपण ज्या चित्रपटाची ओळख करून घेणार आहोत तो तुमच्यापैकी अनेकांनी पाहिला सुद्धा असेलच. मग तुम्ही म्हणाल, अशा बऱ्याच जणांनी पाहिलेला चित्रपट का बरे निवडला असेल? तर यामागचे कारण म्हणजे माझ्या पिढीच्या रसिकांनी हा चित्रपट पाहिला, पण आपल्या पुढच्या पिढींनी, मुलाबाळांनी हा चित्रपट बघितला असेल का? आणि पाहिला असेलच तर फक्त एक गोष्ट म्हणून पाहिला असेल की वेगळा दृष्टिकोन त्यांच्या मनाला भावला असेल? म्हणूनच हा ओळख प्रपंच. तर आज आपण ओळख करून घेतोय अशा एका चित्रपटाची जो केवळ डोळ्यांनी दिसत नाही तर हृदयाच्या खोलात जाऊन स्पर्श करतो. बरोबर ओळखलत रसिक हो. Sai Paranjpe लिखित आणि दिग्दर्शित 1980 साली प्रदर्शित झालेला स्पर्श हा चित्रपट. स्पर्श हा असा चित्रपट जिथे प्रेमाला डोळ्यांची गरज नाही, पण समज, आत्मसन्मान आणि संवेदनशीलतेची गरज आहे. आजच्या काळातही हा चित्रपट तितकाच ताजा वाटतो. Nasiruddin शहा आणि Shabana आझमी यांच्या भूमिका आणि Sai Paranjpe यांचे मनाला भिडणारे दिग्दर्शन सर्वच एकत्र येऊन आपल्याला एक शांत आणि परिणामकारक अनुभव देतं. अनिरुद्ध परमार एक अंध शिक्षक, एका अंधशाळेचा मुख्याध्यापक. अनिरुद्धचा आत्मसन्मान खूप प्रखर आहे. त्याला कोणी दयेची भीक घालत आहे असा नुसता संशय जरी आला तरी त्याचा रागाचा पारा आकाशाला भिडतो. त्याच्या याच स्वभावामुळे अनिरुद्धच्या आसपासचे प्रेमाचे लोकसुद्धा याच्याशी कसे वागावे या संभ्रमात असतात. उदाहरणच द्यायचे झाले तर एकदा अनिरुद्धच्या ऑफिसमध्ये आपली नायिका म्हणजे कविता त्याला कॉफी करण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा पाहुण्याने पाहुण्यासारखे वागावे, उगाच मदत करून दया दाखवू नये असे म्हणत कविताला खूप सुनावतो. अंधांना मदतीची गरज असते, पण दया, कणव दानधर्माची नाही यावर अनिरुद्धचा ठाम विश्वास असतो. आणि हाच विश्वास अनिरुद्ध त्याच्या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यात यशस्वी ठरत असतो.
सगळीच मुले अतिशय आत्मविश्वासाने वावरत असतात. कोणाच्याही चेहऱ्यावर केविलवाणा भाव कधीच नसतो. अंध असणे हा गुन्हा नाही, यांना उगाच दया दाखवू नका, समान वागणूक द्या, अशी अनिरुद्धची माफक अपेक्षा असते. परंतु समाजाकडून समानतेची वागणूक मिळत नसल्याने तो कोणाशीच फारशी मैत्री करत नसतो. एके दिवशी डॉक्टरकडे जात असता त्याच्या कानावर सुमधुर गाण्याचे सूर पडतात. या सुरांनी मंत्रमुग्ध होत अनिरुद्ध डॉक्टरकडे जायच्याऐवजी त्या गायकाच्या दारात जातो. हा आवाज कविता प्रसाद हिचा असतो. कविता एकाकी आणि वैधव्य आलेली स्त्री आहे. कविताला सुद्धा एकांतवास प्रिय आहे. कविताची एकमेव मैत्रीण मंजू तिला सतत या निराशेमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. गाण्याच्या आवाजाच्या ओढीने अनिरुद्ध आणि कविताची ओळख वाढते. शाळेतल्या मुलांना गाणे शिकवणे, गोष्टी सांगणे यासाठी कविता वारंवार शाळेत येऊ लागते. कविता शांत, समजूतदार असते. दोघांची मैत्री वाढते. त्या मैत्रीतून हळूहळू एक नाजूक प्रेमाचा अंकुर फुलत जातो. ते लग्न करण्याचा निर्णय घेतात, पण इथेच सुरू होतो खरा भावनिक संघर्ष. अनिरुद्ध आणि कविता एकदा हॉटेलमध्ये जेवायला गेले असताना वेटर बिल कविताकडे देतो. हे कळल्यावर अनिरुद्धचा पारा चढतो. आपण केवळ अंध आहोत म्हणून बिल देऊ शकणार नाही असे त्या वेटरला वाटलेच कसे? यावरून तो त्या वेटरला आणि मॅनेजरला चांगलेच फैलावर घेतो. जेवायला मी इन्व्हाइट केले आहे, त्यामुळे बिलही मीच देणार, अशी त्याची भूमिका ठाम आहे. यातूनच अनिरुद्धचा ठाम विश्वास किती महत्त्वाचा आहे हे दर्शवतो. अशा छोट्या छोट्या गोष्टीतूनच अनिरुद्ध आणि कवितामध्ये तेढ निर्माण व्हायला लागते. कविताचे प्रेम हे केवळ आपण अंध असल्यामुळे सहानुभूतीपोटी, दयेपोटी केले असण्याचा गैरसमज अनिरुद्ध करून घेतो. त्यामुळे त्याच्याही मनातल्या प्रेमाला बाजूला सारून तो स्वतःहून कवितापासून दूर होतो. अनिरुद्धच्या वागण्यातून प्रकट होणारी आत्मसन्मान आणि पुरुषी अहंकार म्हणजे इगो यामधील सीमारेषा धूसर होत चालल्याचे जाणवत राहते. हे सर्व कविताच्या मैत्रिणीला मंजूला कळते तेव्हा मंजू अनिरुद्धला समजावते की तुला कविताच्या प्रेमाची जेवढी गरज आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने कविताला तुझ्या प्रेमाची जास्त गरज आहे. कविताच्या आयुष्यातली पोकळी फक्त तूच भरून काढू शकतोस. अखेर सर्व गैरसमज दूर होतात.
स्पर्श हा चित्रपट केवळ प्रेमकथा नाही, तर तो आपल्याला असा प्रश्न विचारतो की प्रेमात सहानुभूती आणि सन्मान यात फरक काय? प्रेम ही केवळ भावना नाही, तर ते समज, स्वीकार आणि एकमेकांचा सन्मान करणे यावर आहे. स्वतःवरचा विश्वास, स्वाभिमान हे सुद्धा प्रेमाइतकेच महत्त्वाचे आहेत. हे स्पर्श चित्रपट दर्शवतो. तसेच स्वतःच्याच भावना, इगो आणि दृष्टिकोन तपासायला भाग पाडतो. Nasiruddin शहा यांचा अभिनय इतका दमदार आहे की तो अभिनय न वाटता ते जन्मतःच अंध वाटावेत यासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला नसता तरच नवल. मी कुठेतरी वाचले होते की सेंट ऑफ अ वुमन या इंग्रजी चित्रपटामधील अंध कर्नलची भूमिका साकारणाऱ्या अल पचिनो या सुप्रसिद्ध अभिनेत्याने सुद्धा Nasiruddin शहांचा स्पर्श चित्रपटाची DVD खास मागवून घेतली होती. आणि एक प्रकारे अल पचिनो यांना सेंट ऑफ अ वुमनसाठी मिळालेले ऑस्कर अवॉर्ड Nasiruddin शहा यांचेच आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. Shabana आझमी यांनीही कविताची भूमिका खूप संयत आणि भावनिक ताकदीने साकारलेली आहे. स्पर्श चित्रपटाची खरी ताकद आहे ते म्हणजे सई परांजपेंचे सूक्ष्म लेखन आणि संवाद. स्पर्शमधील संवाद हे केवळ शब्द नाहीत, तर ते पात्रांच्या भावविश्वाची खिडकी आहेत असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. उदाहरणच द्यायचे झाले तर अनिरुद्ध म्हणतो, हमें दया नहीं चाहिए, बराबरी चाहिए. खरं तर या एका वाक्यात संपूर्ण चित्रपटाचे सार आहे. अंधत्वामुळे समाजाकडून मिळणारी सहानुभूती ही व्यक्तीच्या आत्मसन्मानाला धक्का देते. कविता प्रसादच्या तोंडी एक वाक्य आहे, ती अनिरुद्धला विचारते, अगर प्यार में सहानुभूती होती तो क्या वो प्यार नहीं कहलाता? हा संवाद प्रेम आणि दया यातील सीमारेषा किती पुसट आहे याचा विचार करायला भाग पाडतो. आणि हे करत असताना आपले प्रेम किती खरे आहे याची जाणीव अनिरुद्धला करून देण्याचा कविता प्रयत्न करत असते. म्हणूनच समाजाने त्यांच्याकडे डिफरंटली एबल्ड म्हणून पाहिले गरजेचे आहे. सई परांजपे यांनी कोणताच प्रसंग भडक करून दाखवलेला नाही, सगळेच फारच नैसर्गिक वाटते. एक हळवी समजूतदार गोष्ट पाहण्याचा हा एक अनुभवच आहे. अंधत्व म्हणजे दुर्बलता नाही, तर ती एक वेगळा चित्रपट आहे, जिथे डोळे नसले तरी मन पूर्णपणे जागृत आहे. अशा व्यक्तिरेखांमधूनच आपल्याला आयुष्याकडे बघण्याची नवी दृष्टी मिळते.
Sai Paranjpe यांचे दिग्दर्शन प्रगल्भ आणि सूक्ष्म आहे. संवादाइतकाच दृश्य माध्यमांचा त्यांनी प्रभावी वापर केला आहे. दरवाजाचे सतत उघडणे बंद होणे हे कविता आणि अनिरुद्धच्या भावनिक अंतराचे प्रतीक आहे. अनिरुद्ध कविताला जवळ येऊ देत नाही, तो त्याचे भावनिक दरवाजे बंद करून ठेवतो. शेवटी दरवाजे उघडतात, दोघांमध्ये संवाद होतो, त्यांच्या मनाची दारे उघडतात. प्रकाश आणि अंधाराचा सुद्धा चपखल वापर Sai Paranjpe यांनी केला आहे. अनिरुद्ध अंध असला तरी अनेकदा त्याच्याभोवती प्रकाशाचा वापर केला आहे, तर कविताबरोबरच्या दृश्यात संधीप्रकाश अथवा सावलीचा वापर केला आहे. अंध व्यक्ती स्पर्शातूनच जगाला समजून घेत असतो. चित्रपटाचे स्पर्श हे नाव खूपच समर्पक आहे. अनिरुद्ध आणि कवितामधील भावनिक अंतर स्पर्श झाल्यावरच कमी होते. स्पर्श हे केवळ शारीरिक नव्हे तर भावनिक संपर्काचे प्रतीक आहे. स्पर्श हा चित्रपट 1980 साली प्रदर्शित झाला तेव्हा अंधत्वाकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन फारसा सकारात्मक नव्हता. त्यामुळे चित्रपट समाजावर सुद्धा काही भाष्य करतो. अंध लोकांना समान वागणूक मिळण्याची गरज आहे हे चित्रपट अधोरेखित करतो. तसेच सहानुभूतीच्या नावाखाली दया दाखवली तर अंध व्यक्तीच्या मनोबलाचे खच्चीकरण होते. कविता ही एक विधवा स्त्री आहे, तरी ती स्वतःहून पुढाकार घेऊन परत प्रेम करते हे 80च्या दशकात काहीसे क्रांतिकारी विचार होते. आजकालच्या जमान्यात जेथे कोमल प्रेमाची जागा द्वेष, तिरस्कार आणि आढ्यता घेऊ पाहत आहे, तिथे स्पर्शसारखा नितांत सुंदर चित्रपट रसिकांच्या हृदयाला नुसता स्पर्श करून जात नाही तर बरेच काही शिकवून जातो. आपल्या सर्वांना माझे आवाहन आहे की स्पर्श हा चित्रपट पुन्हा एकदा एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहावा. तुम्हाला स्पर्श या चित्रपटाबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर क्लिक करून नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.